नमस्कार मंडळी, एक वर्षांनी जुळून आलेल्या बुधदेवाच्या शुभ राजयोगाने अचानक श्रीमंती येऊ शकते. बुधादित्य राजयोग तयार होतोय. या राजयोगामुळे काही राशींच्या आयुष्यात अचानक चांगले सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. ज्योतिषशास्त्र, नवग्रह, राशीयोग आणि राजयोग यांना खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक ग्रह ठराविक काळाच्या अंतराने आपले rashi बदलतो आणि जेव्हा जेव्हा दोन ग्रह एकाच राशीत येतात तेव्हा राजयोग तयार होतो. त्याचा राशीवरती थेट परिणाम होतो. आता बुध आणि सूर्याची युती होऊन बुधादित्य राजयोग घडून येतोय. हा योग 15 जूनला घडून येतोय. या राजयोगामुळे काही राशींच्या आयुष्यात अचानक चांगले बदल घडून येऊ शकतात. शुभ राजयोगाच्या शुभ निर्मितीमुळे काही राशींना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. कोणत्या राशींसाठी हा राजयोग लाभदायी ठरणार आहे ते जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट करा श्री swami samarth, जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे मिथुन रास. बुधादित्य राजयोग मिथुन राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स देखील मिळू शकतात. येत्या काळात मिथुन राशीच्या लोकांसाठी नोकरीच्या नव्या संधी मिळू शकतात. तसेच तुम्हाला सध्याच्या कार्यस्थळी प्रचंड मान सन्मान सुद्धा मिळू शकतो. मिथुन राशीतील जातकांसाठी राहू ग्रह तुमच्या चंद्र राशीच्या 10व्या भागात स्थित असेल. त्याचा परिणाम स्वरूप तुमचे भविष्यफळ संकेत देते की तुमच्याद्वारे अधिक वसायुक्त भोजन टाळा. तसेच तुमच्या संतुलित दिनचर्येचा प्रभाव हा सप्ताहाच्या तुमच्या आरोग्यावर सकारात्मक रूपात पाहायला मिळेल आणि यामुळे तुमचा स्थूलपणाही कमी होईल. या सप्ताहात तुम्ही सहजरित्या पैसे गोळा करू शकता, कारण या काळात तुम्हाला लोकांना दिलेले जुने कर्ज परत मिळू शकतात किंवा शक्यता आहे की तुम्ही यावेळी आपण कुठल्या तरी नवीन वर लावलेले काही धन अर्जित करू शकता. दुसऱ्यांकडून अधिक अपेक्षा करू नका. त्याचबरोबर उपाय म्हणून नियमित विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. आरोग्य चांगले राहील. चंद्राच्या स्थितीमुळे तुमचे धन व्यर्थ खर्च होऊ शकते. जर तुम्हाला धनसंचय करायचा असेल तर तुम्ही आपल्या जीवनसाथी किंवा माता-पित्यांसोबत बोलू शकता. तुमचा भाग्यांक आहे 2 आणि भाग्यरंग आहे चंदेरी आणि पांढरा.
त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी बुधादित्य राजयोग अनुकूलच ठरणार आहे. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनपेक्षित पैसे देखील मिळू शकतात. विद्यार्थी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात. तसेच व्यावसायिकांनाही यावेळी चांगला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढणार आहे. तसेच धार्मिक कामात तुमचा सहभाग देखील वाढू शकतो. त्याचप्रकारे व्यावसायिकांना सुद्धा चांगला धनलाभ होऊ शकतो. तसेच जी मंडळी रिअल इस्टेट संबंधी काम करतात त्यांना येत्या काळात आर्थिक स्रोत वाढल्याचे जाणवू शकते. व्यवसाय वाढवण्यात यश मिळू शकते. नवीन ऑर्डरही मिळू शकते. सिंह राशीतील जातकांसाठी राहू देव तुमच्या चंद्र राशीच्या आठव्या भावात बसलेले असतील. तुमच्या आर्थिक बाबतीत या राशीच्या जातकांसाठी हा सप्ताह बराच चांगला असण्याची शक्यता आहे, कारण गुरुग्रह तुमच्या 10व्या भावात उपस्थित असेल. या काळात घरात काही कार्यक्रम किंवा शुभ मंगल कार्य संपन्न होऊ शकते. या कारणाने तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्य प्रसन्न होतील. जर तुम्हाला करिअरमध्ये आणखी चांगले काम करायचे असेल तर या काळात तुम्हाला कामात आधुनिकता आणि नवीनपणा आणण्याचा प्रयत्न करावा लागेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला राहील. शिक्षण क्षेत्रात उत्तम प्रगती कराल. उपाय म्हणून नियमित चा पाठ करावा. आपल्या वजनावर लक्ष ठेवा. या काळात बेरोजगारांना नोकरी मिळू शकते, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. या राशीचा भाग्यांक आहे 4 आणि भाग्यरंग आहे चॉकलेटी आणि करडा. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कन्या रास. बुधादित्य राजयोग कन्या राशींच्या लोकांसाठी वरदानच ठरू शकतो. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही गुंतवणुकीतून तुम्हाला फायदाच होऊ शकतो. बँक बॅलन्समध्ये चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना चांगला नफा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला येत्या काळात सुख व वैभवात वाढ झाल्याचे दिसून येईल. आर्थिक स्थिती तुमची मजबूत होऊ शकते आणि गुंतवणुकीसाठी उत्तम असा हा काळ मानला जाऊ शकतो. त्याचबरोबर राजकारणाशी संबंधित लोकांसाठी हा काळ फलदायीच ठरू शकतो. तसेच अविवाहित लोकांसाठी विवाहाचे प्रस्ताव देखील या काळामध्ये येऊ शकतात.
कन्या राशीच्या जातकांसाठी शनिदेव तुमच्या चंद्र राशीच्या 6व्या भावात स्थित होईल आणि याचा परिणाम स्वरूप तुमचे आरोग्य चांगले राहील. या काळात तुम्हाला एखादी चांगली बातमी देखील मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम मानला जातोय. उपाय म्हणून तुम्ही नियमित ओम नमो नारायणाचा 21 वेळा जप करा. या राशीचा भाग्यांक आहे 3 आणि भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना या बुधादित्य राजयोगाचा होणार आहे फायदा, त्या होणार आहे धनाने मालामाल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तोपर्यंत धन्यवाद.